नमस्कार, मी ऋषिकेश सासने. इतिहासाची आवड विद्यार्थ्यांना व्हावी, इतिहासातनं विद्यार्थी देशाचा सक्षम नागरिक घडावा या दृष्टिकोनातनं इयत्ता आठवी, नववी, दहावी या तीन विषया वर्गाच्या इतिहास या विषयासंदर्भात आपण नव्यानं युट्यूब चॅनल सुरू करतोय माझे विद्यार्थी या नावानं. याचा पुरेपूर फायदा हा विद्यार्थ्यांना व्हावा, विद्यार्थ्यांना इतिहासाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांच्या मध्ये इतिहासाची जाणीव जागृती निर्माण व्हावी, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण माझे विद्यार्थी या युट्यूब चॅनलवरती इथून पुढे इयत्ता आठवी, नववी, दहावीचे इतिहासातील पुस्तकांच्या धड्याचं विश्लेषण हे आपण पाहणार आहोत. आणि यासाठी विद्यार्थ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक आणि कमेंट करून आम्हाला बहुमोल असं सहकार्य करावं ही विनंती. आपण आता इयत्ता आठवीच्या पहिल्या पाठाचं, ज्याचं नाव आहे इतिहासाची साधनं, त्यापासून आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन युट्यूब चॅनेलला. इयत्ता आठवीचा पहिला धडा जो आहे तो आहे इतिहासाची साधनं. प्रामुख्यानं कोणत्याही प्रकारचा इतिहास लिहित असताना आपल्याला साधनांचा अभ्यास करावा लागतो. त्यामध्ये साधनांचे तीन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिलं साधन आहे ते भौतिक साधन, दुसरं साधन आहे ते लिखित साधन आणि तिसरं साधन आहे ते मौखिक साधन. इतिहासाचा अभ्यास करत असताना, इतिहासाचं संशोधन करत असताना या तीन साधनांचा वापर केल्याशिवाय आपण इतिहास समजून घेऊ शकत नाही किंवा संशोधनापर्यंत पूर्णपणे पोहोचू शकत नाही. प्रामुख्यानं प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक अशा तीन कालखंडामध्ये इतिहासाची विभागणी केलेली आहे. प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास. तसंच प्राचीन जगाचा इतिहास, मध्ययुगीन जगाचा इतिहास आणि आधुनिक जगाचा इतिहास, अशा विविध प्रकारे इतिहासाची विभागणी आपल्याला केलेली दिसून येते. ही विभागणी करत असताना इयत्ता आठवीच्या या पाठ्यपुस्तकामध्ये आपण यावर्षी आधुनिक भारताचा इतिहास पाहणार आहोत. आठवीच्या या पाठ्यपुस्तकामध्ये आधुनिक भारताचा जो इतिहास आहे तो आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित असणारं दृकश्राव्य अशा साधनांचाही समावेश आपण पाहणार आहोत. प्रामुख्यानं पहिलं जे साधन आहे ते आपण आता पाहायला सुरुवात करूया. पहिलं साधन आहे <coughs> भौतिक साधन. इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये विविध वस्तू, वास्तू, नाणी, पुतळे, पदके इत्यादी साधनांचा समावेश असतो.
प्रामुख्याने विद्यार्थी मित्रांना एक प्रश्न पडला असेल, भौतिक साधन म्हणजे काय? भौतिक साधन म्हणजे जे आपल्याला डोळ्यांना दिसतं, ज्याला आपण स्पर्श करू शकतो, ज्या प्रामुख्याने आपण त्या ठिकाणी जाऊन भेटी देऊ शकतो, अशा सर्व साधनांना, अशा सर्व ठिकाणांना आपण भौतिक साधन म्हणू शकतो. वस्तू म्हणजे प्राचीन भारतातल्या आपण एखादी वस्तू पाहायची म्हटली किंवा आधुनिक भारतातली एखादी वस्तू पाहायची म्हटली म्हणजे काय, त्या काळातलं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं म्हटलं तर वस्तूमध्ये तत्कालीन काळामध्ये वापरण्यात गेलेल्या बंदुका असतील, तत्कालीन काळामध्ये वापरण्यात आलेली शस्त्र असतील, तत्कालीन काळामध्ये वापरण्यात आलेली विविध नेत्यांकडून वेगवेगळ्या गोष्टी असतील, यांना <coughs> वस्तूच्या रूपामध्ये आपण पाहू शकतो. वास्तू फार पूर्वीपासून वास्तूला फार मोठं महत्व हे इतिहासामध्ये आहे, कारण इतिहास हा वास्तूशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. इतिहासामध्ये वास्तूला अनन्य साधन महत्व आहे, कारण तिथं वास्तू आली की त्याचा इतिहास आला. त्या इतिहासामध्ये वास्तू आपण पाहत असताना वास्तूच्या रूपानं त्या काळातली राजवट आली, त्या काळातले सांस्कृतिक ठेवे आले, त्या काळातले आर्थिक संबंध आले, एका वास्तूमुळे आपल्याला समजू शकतात. तिसरी गोष्ट आहे <coughs> नाणी. नाणी जर पाहायची म्हटली तर नाण्यांचा एक वेगळा असा इतिहास आहे. जर ते सोन्याचा असेल तर त्या काळातला फार काळ चांगला होता, जर ते तांब्याचा असेल तर तो मध्यम काळ होता, आणि त्याच्यापेक्षा वेगळ्या धातूचा असेल तर त्या काळातली राजवट ही फार वाईट होती असं आपण म्हणू शकतो. नाण्यांवरून, त्याच्यावरती असणाऱ्या चित्रांवरून आपण त्या काळातला इतिहास जाणून घेऊ शकतो. म्हणजे त्या राजाला आवडणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, तिथं प्राण्यांची चित्र असतील, फुलांची चित्र असतील, पक्ष्यांची चित्र असतील, अशी वेगवेगळी वस्तू, देवी देवतांची चित्र असतील, ही नाण्यांवरती आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे प्रामुख्याने तीन गोष्टी आपण पाहिल्या, एक वास्तू, वस्तू, नाणी आणि तिसरा मुद्दा जो आहे तो पुतळे. आपण जागोजागी पुतळे पाहत असतो. जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, सुभाषचंद्र बोसांचा पुतळा, महात्मा गांधींचा पुतळा, विनायक दामोदर सावरकरांचा पुतळा, शहीद भगतसिंगांचा पुतळा, राजगुरूंचा पुतळा, असे असंख्य, पंडित जवाहरलाल नेहरूंचा पुतळा, असे असंख्य स्वातंत्र्य सैनिक आहेत, झाशीची राणीचा पुतळा, असे असंख्य स्वातंत्र्य सैनिक आहेत ज्यांचा पुतळा पाहिल्यानंतर आपल्याला त्यांचा इतिहास जाणून घेऊ शकतो. म्हणजे बघा, भौतिक साधना आपण पाहिली, एवढ्या सोप्या पद्धतीनं भौतिक साधनांचा आपण अभ्यास करायचा. भौतिक साधन म्हणजे काय त्याचा मी तुम्हाला विश्लेषणात्मक गोष्ट सांगतो. वस्तू, वास्तू, नाणी, पुतळे यांचा ज्यामध्ये अभ्यास केलेला असतो किंवा इत्यादी साधनांचा ज्यामध्ये समावेश असतो त्याला आपण भौतिक साधन असं म्हणू शकतो. त्यामध्ये पुढे एक मुद्दा आहे, इमारती व वास्तू. आपण त्याच्या आता पुढील विश्लेषणामध्ये जाऊया. इमारती आणि वास्तू. आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा युरोपीय, विशेषतः ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांच्या राज्यकारभाराचा मानला जातो. कारण आधुनिक भारताचा इतिहास हा ब्रिटिशांचा कालखंड फार मोठा होता. त्याच्या आधी संस्थानिक इथं राज्य करायचे, संस्थाने खालसा झाली. 1857चा लढा तुम्हाला माहित असेल. झाशी राणीचं संस्थान खालसा झाल्यानंतरच 1857चा लढा मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला आणि 1857ची क्रांती, स्वातंत्र्य लढा ज्याला म्हटलं जातं, त्या कालखंडामध्ये भारतामध्ये ब्रिटिशांचा राज्यकारभार होता. म्हणून आधुनिक भारताचा इतिहास पाहत असताना आपल्याला वारंवार ब्रिटिश सत्तेचा अभ्यास करावा लागेल. मग प्रामुख्यानं त्यांच्या काळामध्ये असणाऱ्या विविध गोष्टी आपण आता पाहणार आहोत. संस्थानिकांच्या राज्यकारभारामध्ये हा काळ देखील गणला जातो. या काळात विविध इमारती, पूल, रस्ते, पानपोया, कारंजे सारख्या वस्तू बांधल्या गेल्या. इंग्रज अधिकाऱ्यांनी भारतामध्ये फार भौतिक गोष्टीमध्ये सुधारणा करायला सुरुवात केलेली होती. पूर्वी नद्यांवरती, ओढ्यांवरती लहान लहान साकव असायचे, जे भारतीय बनावटीचे असायचे. पण इंग्रजांना दळणवळण सोपं करायचं होतं. इंग्रजांना टपाल व्यवस्था असेल, दळणवळण असेल, रेल्वेची सुविधा असेल, या सगळ्या गोष्टी भारतभरामध्ये पोचवायच्या होत्या आणि भारताला दळणवळण क्षेत्रामध्ये एकमेकाला जोडायचं होतं. त्यामुळं <clears throat> ज्या ठिकाणी नदी आली त्या ठिकाणी इंग्रज अधिकाऱ्यांनी पूल बांधायला सुरुवात केली. याचं उत्तम उदाहरण आपल्याच ठिकाणी सांगलीला जाताना जो पूल लागतो तो पूल इंग्रजांच्या काळातला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असे बरेचसेच पूल आहेत जे इंग्रजांच्या काळामध्ये बांधले गेले, तो इतिहासाचा पुरावा म्हणून आपण जपला पाहिजे. रस्ते त्या काळामध्ये प्रामुख्यानं पाय रस्ते असायचे, पण इंग्रजांनी त्यामध्ये पक्के रस्ते बनवायला सुरुवात केली. जागोजागी पानपोया उभा केल्या. म्हणजे काय, व्यापारी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे, इंग्रज अधिकारी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कारभाराच्या निमित्तानं जायचे. मग एखाद्या ठिकाणी थांबल्यानंतर त्यांना पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून पानपोईचा त्यांनी सुरुवात करायला चालू केलं. कारंजे, इंग्रजांना बाग बगीचा असतील, त्यांची सरकारी कार्यालय असतील, त्या ठिकाणी प्रामुख्यानं पाण्याचे फवारे उडणारे कारंजे ही त्यांची विशेष आकर्षणाची गोष्ट होती. यासारख्या गोष्टी त्यांनी बांधल्या. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कचेऱ्या म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ऑफिसेस, अधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांची क्रांतिकारकांची निवासस्थाने, संस्थानिकांचे राजवाडे, किल्ले, तुरुंग यासारख्या गोष्टी देखील यामध्ये समाविष्ट आहेत. याचा थोडा थोडा आपण अभ्यास करूया. त्या काळामध्ये प्रशासकीय असणारे अधिकारी, त्यानंतर अधिकाऱ्यांची निवासस्थाने. त्या काळामध्ये भारतीय नेत्यांचे देखील मोठमोठी निवासस्थान होते. नेहरू हाऊस असेल, बिर्ला भवन असेल, काँग्रेस भवन असेल, अशी टिळकांचा टिळकवाडा असेल, अशी वेगवेगळी ठिकाणं होती जी इतिहासामध्ये प्रामुख्यानं मोठ्या आधुनिक भारताच्या इतिहासाला पायाभरणी करणारी ही ठिकाणं आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे संस्थानिकांचे राजवाडे. भारत म्हटलं की संस्थानिक आले, संस्थानिक आले की राजवाडा आला. आता प्रामुख्याने विचार करायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात राजवाडे हे राजस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत मोठे आणि देखणे राजवाडे, ज्यातून आपल्याला त्या काळातला इतिहास समजून येतो. आता कोल्हापूरमध्ये जर आपण आलो तर कोल्हापूरमध्ये त्या तत्कालीन काळातला शाहू महाराजांचा राजवाडा असेल, तत्कालीन संस्थानिकांचे राजवाडे असतील, यातून आपल्याला त्या काळातली इतिहासाची जाणीव आणि इतिहासाची माहिती मिळायला मदत होते. किल्ले, महाराष्ट्र तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. किल्ल्याबद्दल आपल्याला वेगळी माहिती सांगायला नको, पण किल्ला हा देखील इतिहासाचा उत्तम नमुना असू शकतो, कारण किल्ल्यावरच्या विविध माहितीनुसार त्या काळातली सामाजिक राजकीय परिस्थिती कशी होती हे आपल्याला किल्ल्याद्वारे समजू शकते. तुरुंग, स्वातंत्र्यवीर सावरकर तुम्हाला माहित असतील. अंदमान आणि निकोबारचं सेल्युलर जेल जे त्या काळामध्ये काळं पाणी म्हणून ओळखलं जायचं, पुण्यातलं <coughs> येरवडा जेल जिथं महात्मा गांधींना ठेवलं गेलं, अंदमान आणि निकोबारमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना ठेवलं गेलं, ती त्या काळातली तुरुंग म्हणजे जेल हे देखील इतिहासाला वेगळ्या प्रकारची माहिती देणारी साधनं म्हणून आपण पाहू शकतो. त्याचबरोबर विविध राष्ट्रीय स्मारके, विविध प्रकारची राष्ट्रीय स्मारके हे देखील आपण पाहायचं आहे. म्हणजे महात्मा गांधींचं राष्ट्रीय स्मारक, लोकमान्य टिळकांचं राष्ट्रीय स्मारक, त्यानंतर विनायक दामोदर सावरकरांचं राष्ट्रीय स्मारक, अशा प्रकारची काही स्मारकं ही घोषित केलेली आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण ती संग्रहालय पाहू शकतो. आणि त्या संग्रहालयामधून आपल्याला काय समजणार आहे? त्या काळातील त्या नेत्यांनी वापरलेल्या विविध गोष्टी, त्यांची साधनं, विविध प्रकारचे त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे लेख, त्यांनी केलेली भाषणं, या सगळ्याचा साचा आपल्याला त्या संग्रहालयामध्ये पाहायला मिळणार आहे. उदाहरणार्थ एक आपण जर पाहू शकतो ते म्हणजे अंदमान येथील सेल्युलर जेल. या वस्तूंना भेटी दिल्यानंतर आपणास तत्कालीन इतिहास समजतो, त्या काळातला इतिहास, स्थापत्यशास्त्र म्हणजे कशा प्रकारच्या इमारती बांधल्या गेल्या, वस्तूच्या स्थापत्यावरून त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी देखील माहिती मिळते. म्हणजे आपल्याला त्या काळातली स्थापत्य कला जर समजून आले तर किती रुपये खर्च केला गेला असेल, मग खर्च केलेले पैसे जर पैसे शिल्लक असतील किंवा आर्थिकदृष्ट्या संपन्नता असेल तर अशा भव्य दिव्य आपण वास्तू उभा करू शकतो. म्हणजे आर्थिक संपन्नता देखील समजून येऊ शकते. जसे अंदमान आणि निकोबार येथे जेलला भेट दिल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याविषयी आपल्याला माहिती मिळते. मुंबईतील मणिभवनला किंवा वर्धा येथील सेवाग्रामला भेट दिली तर जे महात्मा गांधी म्हणून स्वातंत्र्य लढ्यामध्ये ओळखले जातात त्या महात्मा गांधींचा इतिहास आपल्याला समजून येतो. म्हणजे बघा, फार काळ गांधींचा वर्ध्यामध्ये गेलेला आहे, फार काळ मुंबईतल्या मणिभवनामध्ये गेलेला आहे. तिथे गेल्यानंतर त्यांच्या अत्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचे चरखे आपल्याला पाहायला मिळतात, त्यांनी लिहिलेली पत्र आपल्याला पाहायला मिळतात, त्यांनी वापरलेली वेगवेगळ्या प्रकारची वस्त्र आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे त्यातून आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा इतिहास समजू शकतो, हे आपण यामध्ये पाहायचं आहे. आता आपण दोन मुद्दे बघितले. एक पहिला म्हणजे काय, भौतिक साधन म्हणजे काय. त्या भौतिक साधनाचा विचार करत असताना आपण प्रामुख्याने वस्तू, वास्तू, नाणी आणि पुतळे हे लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. वस्तू, वास्तू, नाणी आणि पुतळे. मुद्दा क्रमांक 1 म्हणजे भौतिक साधन म्हणजे काय, तुम्हाला जर प्रश्न विचारला तर त्याची सुरुवातच अशी करायची आहे की इतिहासाच्या साधनामध्ये ज्या ठिकाणी वस्तू असतात, ज्या ठिकाणी वास्तू असतात, ज्या ठिकाणी नाणी असतात, ज्या ठिकाणी पुतळे असतात, या सगळ्याचा विचार आपण त्यामध्ये केला पाहिजे. त्यानंतर आपण पाहिलं की इमारती आणि वास्तू, त्या काळातली इमारती आणि वास्तू म्हणजे इंग्रजांनी काय काय सुरू केलं भारतामध्ये, पूल बांधले, रस्ते बांधले, पाणपोया केल्या, कारंजा निर्माण केल्या, त्याचबरोबर विविध प्रशासकीय कचेऱ्या उभा केल्या, अधिकाऱ्यांची राहण्याची व्यवस्था बघितली आणि क्रांतिकारकांची निवासस्थाने आपण पाहिली. त्या काळातले संस्थानिकांचे राजवाडे आपण पाहिले, तुरुंग पाहिले, त्यानंतर अंदमान आणि निकोबार सारखं जेलचं आपण उदाहरण पाहिलं आणि राष्ट्रीय स्मारके देखील आपण पाहिली. आणि दोन व्यक्तींचा आपण इथे विचार केला, एक स्वातंत्र्यवीर सावरकरांचं अंदमान निकोबार मधील त्यांचं वास्तव्य आणि दुसरं <coughs> महात्मा गांधींचं वर्धा आणि सेवाग्राम मधील त्यांच्या वास्तव्यास असणाऱ्या इतिहासाच्या गोष्टी, म्हणजे गांधी युगाच्या काळामधल्या, त्या आपण यामध्ये पाहिलेलं दिसून येतं. मग विद्यार्थी मित्रांना हे दोन टॉपिक पाहत असताना प्रामुख्यानं भौतिक साधनांचा विचार केलाच पाहिजे आणि इमारती आणि वास्तूमध्ये प्रामुख्याने 3-4 मुद्दे महत्वाचे आहेत, ते देखील आपण पाहिले पाहिजे. पुढं एक तुम्हाला आगाखाना पॅलेस म्हणून पान नंबर 1 वरती चित्र दिसलं असेल. ते आगाखाना पॅलेस म्हणजे काय आहे बरं? वस्तू संग्रहालय आणि त्याचा इतिहासामध्ये याला फार महत्व आहे. काय बरं? इतिहासाच्या अभ्यासासाठी वस्तू संग्रहालयात विविध वस्तू, चित्रे, छायाचित्रे यातील गोष्टींचं जतणूक केलेली असते. पुण्यातील आगाखाना पॅलेस हे गांधी स्मारक संग्रहालयात आपणास महात्मा गांधींच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयास मिळतात.
एखाद्या वस्तू संग्रहालयाला जे तुम्ही भेट देताय तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू दिसतात, वेगवेगळ्या प्रकारची चित्र दिसतात, छायाचित्र दिसतात. आगाखाना पॅलेस हे गांधींना समर्पित केलेलं आहे. म्हणजे गांधींच्या काळातील त्यांनी लिहिलेली पत्रे, त्यांची विविध वस्तू, त्यांची कागदपत्रे, या सगळ्या गोष्टी आपल्याला पुण्यातल्या आगाखाना पॅलेस या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. प्रामुख्याने ते चित्र तुम्ही पाहू शकताय पान नंबर 1 वरती. पुढे त्यामधला दुसरा मुद्दा आहे तो पुतळे आणि स्मारके. भारतात फार महत्व आहे पुतळ्यांना आणि स्मारकांना देखील भारतीय इतिहासामध्ये फार महत्व दिलेलं आपल्याला दिसून येतं. <coughs> स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळात अनेक व्यक्तींची स्मारके आणि पुतळे स्वरूपात उभारली गेली. आता आपण पाहत असतो की स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर भारतामध्ये अनेक व्यक्तींचे पुतळे आणि स्मारके उभारण्यात आलेली आहेत. त्या दृष्टीनं भारतीय इतिहासामध्ये पुतळ्याला असंख्य असं महत्वाचं स्थान आहे. पुतळ्यावरून आपल्याला काय काय समजतं, पुतळा आपल्याला काय काय सांगू शकतो ते आपण आता पाहणार आहोत. बघा, पुतळा त्या काळातील राज्यकर्ते कोण होते हे सांगू शकतो, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती कोण होत्या हे सांगू शकतो. या पुतळ्यावरून त्याची दर्शनी पाटी, एखादा पुतळा जर तुम्ही बघितला तर त्याचा पुतळ्याचा वरचा भाग म्हणजे जिथं त्या व्यक्तीचा चेहरा असेल किंवा त्या व्यक्तीची अर्धपुतळा असेल तो असतो आणि खाली काही दर्शनी पाटी दिलेली असते. त्या दर्शनी पाटीवरती काय काय लिहिलेलं असतं बघा, पुतळ्याच्या दर्शनी पाटीवरती संबंधित व्यक्तीचं नाव, जन्म, मृत्यूची नोंद, व्यक्तीचे थोडक्यात कार्य म्हणजे या व्यक्तीने काय काय कार्य केलंय, जीवनपट याविषयी माहिती मिळते. भारतामध्ये काही प्रसिद्ध व्यक्तींचे पुतळे आहेत, त्यांची उदाहरणासह नावं आपण खाली बघूया. एक महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकांच्या पुतळ्यांबरोबर विविध घटनांच्या स्मृती प्रत्यर्थ उभारलेली स्मारके सुद्धा संबंधित घटना, घटनाकाळ, त्या घटनेशी निगडीत असणाऱ्या विविध गोष्टी आपल्याला सांगून जातात. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण जर विचार केला तर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात महत्वाचा पुतळा हा महाड येथील <coughs> चौदार तळ्यावरती आपल्याला पाहायला मिळतो. तिथे गेल्यानंतर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला महाडचा पाण्यासंदर्भातला सत्याग्रह याची माहिती मिळते. लोकमान्य टिळकांचा केसरीवाड्यामधला जर तुम्ही पुतळा पाहिला तर तिथं आपल्याला गेलं तर लोकमान्य टिळकांचं कार्य समजतं. महात्मा गांधींचे पुतळे तर भारतामध्ये असंख्य ठिकाणी आहेत, जगभरामध्ये आहेत. अशा विविध लोकांचे पुतळे हे पाहिल्यानंतर त्यांचं कार्य म्हणजे पुतळा कुणाचाही उभा केला जाऊ शकत नाही. ज्या व्यक्तीनं आदर्श कार्य केलंय, ज्या व्यक्तीनं आदर्श संकल्पना निर्माण केली आणि ज्या व्यक्तीनं आदर्श लोकांसाठी आपलं जीवन हे समर्पित केलंय देशासाठी, अशा लोकांची पुतळे उभा राहतात. उदाहरणार्थ विविध ठिकाणी हुतात्मा स्मारके देखील आहेत. या गोष्टीसाठी आपल्याला तीन व्यक्तींचं नाव घ्यावं लागेल. शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांचं हुतात्मा स्मारक आपल्याला पाहायला मिळतं आणि ते हुतात्मा स्मारक पाहिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक क्रांतीची ज्वाला समजते की तरुण वयामध्ये देश कार्यासाठी ही तीन व्यक्ती फासावरती चढल्या. देशाच्या त्यागासाठी, देश त्याग, देशासाठी समर्पित होऊन या व्यक्तींनी बलिदान दिलं. म्हणजे तिथे गेल्यानंतर म्हणजे त्याला हुतात्मा स्मारक म्हणतात. अशा प्रकारे आपण ते पाहू शकतो. आपण आता भौतिक साधनांचा या टॉपिकमध्ये विचार केलेला आहे. आता प्रामुख्यानं भौतिक साधन एवढंच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या भौतिक साधनामध्ये आता मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट नोट्स हे देणार आहे. आपल्या सिरीजमध्ये असंच चालू राहील की बाबा पहिल्यांदा आपण त्या टॉपिकचं विश्लेषण करू आणि शेवटच्या 5 मिनिटांमध्ये आपण त्यातली इम्पॉर्टंट नोट्स, ज्या महत्वाच्या काही नोट्स असतील, IMP असेल, त्या आपण सांगणार आहोत. आता भौतिक साधनांचा आपण विचार करत असताना तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक म्हणजे पहिला प्रश्न विचारला जाऊ शकतो की भौतिक साधन म्हणजे काय. मग त्यामध्ये आपण उत्तर द्यायचं आहे की वस्तू, वास्तू, नाणी आणि पुतळे हे आपण त्यामध्ये महत्वाचं घ्यायचं आहे. त्यानंतर विचारतील इमारती आणि वास्तू यांचं इतिहासामध्ये महत्व काय. त्यामध्ये आता तुमच्या समोर पुस्तक असेल तर त्या पुस्तकाच्या पान नंबर 1 वरती मी काही गोष्टी तुम्हाला IMP करून देणार आहे. ते प्रामुख्याने तुम्ही लक्षपूर्वक पहा. त्यामध्ये मुद्दा क्रमांक 1 तुम्ही इथून लिहायचा आहे. ब्रिटिश सत्ताधीश संस्थानिकांचा राज्यकारभाराचा काळ मानला जातो. या काळात विविध इमारती, पूल, रस्ते, पाणपोया, कारंजा इत्यादी वास्तू बांधल्या गेले. हे मुद्दा क्रमांक 1 म्हणून द्यायचा आहे. मुद्दा क्रमांक 2 मध्ये इमारतीमध्ये प्रशासकीय कचेऱ्या, अधिकाऱ्यांची आणि नेत्यांची निवासस्थानके, राजवाडे, संस्थानिकांची राजवाडे, किल्ले, तुरुंग यासारख्या गोष्टींचा यामध्ये समावेश होता. मुद्दा क्रमांक 2. मुद्दा क्रमांक 3, काही वास्तू या राष्ट्रीय स्मारके म्हणून देखील घोषित केलेल्या आहेत. हा मुद्दा क्रमांक 3 घ्यायचा आहे. आणि मुद्दा क्रमांक 4 मध्ये अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याविषयी आपल्याला माहिती मिळते आणि मुंबई येथील मणिभवनला भेट दिल्यानंतर आणि वर्धा येथील सेवाग्रामला भेट दिल्यानंतर आपल्याला महात्मा गांधींच्या कार्याविषयी माहिती मिळते. म्हणजे मुद्दा क्रमांक 5. अशा पद्धतीनं आपल्याला हे 5 मुद्द्यामध्ये उत्तर द्यायचं आहे.
आणि पुढे पुतळे आणि स्मारके यांचं महत्व स्पष्ट करा इतिहासाच्या दृष्टीने, असं जर तुमच्या समोर प्रश्न आला तर त्यामध्ये मुद्दा क्रमांक 1 असं लिहायचं आहे की स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळामध्ये अनेक व्यक्तींची स्मारके पुतळ्यांच्या रूपामध्ये मांडली गेली किंवा उभारली गेली. मुद्दा क्रमांक 1. विविध पुतळ्यावरून, मुद्दा क्रमांक 2 घ्या, विविध पुतळ्यावरून आपणास त्या काळातील राज्यकर्ते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याविषयी माहिती मिळते. मुद्दा क्रमांक 2. <coughs> मुद्दा क्रमांक 3, पुतळ्याच्या दर्शनी पाटीवरती संबंधित व्यक्तीचे नाव, जन्म मृत्यूची नोंद, त्या व्यक्तीचे थोडक्यात कार्य याची माहिती मिळते. आणि मुद्दा क्रमांक 4, प्रामुख्यानं महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या असंख्य महान व्यक्तींची स्मृतिप्रित्यर्थ स्मारके देखील उभार केलेली आहेत. मुद्दा क्रमांक 4. या 4 मुद्द्यामध्ये तुम्ही याचं उत्तर लिहू शकता. इमारती आणि वास्तुचं उत्तर तुम्ही 5 मुद्द्यामध्ये लिहू शकता. आणि भौतिक साधन जर विचारले तर तुम्ही त्या 4 गोष्टी सांगू शकता, त्या आपण आता विश्लेषणात्मक गोष्टीमध्ये पाहिल्या. आता इथून पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इतिहासाच्या साधनामध्ये लिखित साधनाला कशा प्रकारचं महत्व आहे. आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील त्या देखील कमेंटमध्ये आम्हाला नक्की सुचवा, त्यामध्ये आपण बदल करूया. आणि नक्की तुमच्या सहकार्यानंच इथून पुढे देखील या माझे विद्यार्थी या युट्यूब चॅनेलची आपण अशीच वाटचाल पुढे चालू ठेवूया. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लिखित साधने हा मुद्दा इयत्ता 8वीसाठी. आणि सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद.